रुपये, 2600 रुपये, 2625, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 70 काय रुपये, 2700 रुपये, 2725 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, KR रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2425, 2500 रुपये, 2500 रुपये, 2525 रुपये, 2550 रुपये, 2550 किती आहे?
50.
2550 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये MT आहे. बरं 2000 21 22 23 24 2450, 2500, 2550 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये, 2650, 2700 रुपये, 2725 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 55 रुपये, 2755 रुपये काय 2775 रुपये, 2775, 2775 रुपये, 70 किती आहे? 800 रुपये, 2800 रुपये, डबल टी असे खाली कोणी आणले 1500 रुपये, 2 नंबर छान 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, डबल एम 22 23 24 2500, 2550, 75, 2725 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, डबल टी 21 22 23 24 2500 2600 बरं 2725 रुपये, 50 रुपये, 2800 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये, 2825 रुपये बरं बरं 2500 2600 2700 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, डबल टी बरं खाली आणा 1000 रुपये चांगलंच आहे ना.
2500. 2700. 50. 2700. मान 2700. 2800. मान 2500.
2150, बरं 2200, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, थोडी चिंगडी 22 23 23.5 2400, 2525 रुपये, 50 रुपये, बरं 2600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये MT रुपये, 1700 रुपये कोणी आणि 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये एम 2400, 2500, 2525, बरं 2600 रुपये, 5 रुपये, 2610 रुपये, 15 रुपये, 2625 रुपये, 30 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये, 55 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये MT रुपये, डबल एम बरं 2100 2200 2300 50 रुपये, 2550 रुपये KR बरं 2500 2550 2600 2700 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 2800 रुपये, 2825, 2850, 55, 2900, 5 10 15 बरं 3000 रुपये, 3000 रुपये, त्यांना 3000 रुपये गणेश 1900, 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2100 2200 रुपये, बरं 22.25 2250 रुपये, बरं 2300 रुपये, 2300 रुपये, 2325 रुपये, 2350, 2450, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये MTA रुपये, 2825 रुपये, 50 रुपये, 2850 रुपये, 75 रुपये, 2900 रुपये, 25 रुपये, 2900 बरं 3000.
2200. 2500. 2600. सव्वा. मान. मान. 2900. 3000. 2200. सव्वा. मान. साडे माना साडे 29. माई शूटिंग येऊ राहिली. 3000.
मग आता 2300 रुपये गुण आणला. 2500, 2550 रुपये, 2600 रुपये MT आहे. 2200, 2300, 2400, 2450, 2500 रुपये, 2525, 2550, 2600 रुपये, 2625, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 2705 रुपये, 2705 रुपये, 10 रुपये, 2725 रुपये, 30 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, डबल 2100. बरं 21, 22, 2300, 2350 रुपये, 2400, 2500 रुपये, 2525 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 5 रुपये, 2610 रुपये, 15 रुपये, 2625 रुपये, 30 रुपये, 2650 रुपये, 55 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये MTA.
मान मान
1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 डबल एम.
मान 2100 2200.
बरं बरं 2100, 2125, 2200, 2225, 22.5, 2.75, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये,
मला विचारलं होतं.
रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये MTA double H.
मान 2000 2500 सव्वा मान
बरं 2000, 21, 22, 23, 24, 2500, 2525, 2550, 2600 रुपये, 2600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 25 रुपये, 30 रुपये,
10 25 50 माल पाहू दे.
2700 रुपये, 2700 रुपये MTA. बरं 1500, 1800, 1900, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200, 2250, 2525 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 2750 रुपये, 2700, 2100 रुपये, 2200 रुपये, 2250, 2300, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500, 2200, 2300, 2400, 2500, 2550 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2650 काय मान रुपये, 2650 रुपये, 2650, 575, 2600 रुपये, 2625 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये, 2650 रुपये.
2200 2500 2700 10 20 50.
बरं 2700 रुपये गणेश भगवान की जय.